राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर पहा मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण आज पण शेतात आलेलो. आता 2 दिवस झाले व्हिडिओ काय सोडला नाही, कारण काय कशाचा व्हिडिओ काय टाकावं काय समजत बी नाही. तर चला, आज जरा एक जे काय आपलं पुढचं काम चालू करायचं आज दिवसभराचं ते तुम्हाला मी दाखवतो. ते काय आहे ते नंतरच सांगतो मित्रांनो, की तुम्हाला बी रोजचे काम सांगून करतो, पण आज बिगर सांगण्याचं करायचं आहे. तर चला, दाखवतो इथून पुढचं समज जे काम असन, आपण ज्या कामाला चालू व्हायचं आता ते काम दाखवतो तुम्हाला. हे पहा मित्रांनो, आज केलेलं आहे पहा ऊसाला पाणी चालू. तर हे पहा, पावसाची आहे ना, त्याच्यामुळं म्हणलं ऊसाला पाणी तरी द्यावा. परत पाळी पण चालू आहे कापसाला पण, कारण बारीक फुल्ली बारीक बारीक गवत उगायलेलं आहे, म्हणलं ते पण मरण. आणि आता 2 वाजता लाईट आलेली, तर म्हणलं चला पाणी लावून जावा एक वेळेस. काल काही लावलेलं होतं ते बदलून आता दुसऱ्या जागेवर लावायचं, दुसऱ्या सऱ्याने. ते बघा, काल इकडं पुढच्या सऱ्याने लावलेलं, इकडं मागं पुढं सऱ्यात काही. हे बघा, इकडं पुढं लावलेलं आहे, पाच सहा सऱ्यात लावलं होतं. आता गेल्या असत्यान कडीला, तर चला बदलतो आता दुसरे दारे, दुसऱ्या जागेवर लावतो आणि तुम्हाला दाखवतो किती सऱ्यात लावलं. तर आता जास्त सऱ्यामध्ये लावून जायचं आहे पाणी लय मोठ्या, कारण लवकर इकडे येणं होणार नाही. त्याच्यामुळं भरपूर 12-13 सऱ्यावर लावून गेलं की परत टेन्शनच नाही. हे पहा मित्रांनो, लावलंय पहा पाणी, आता लावून झालंय. 12 सऱ्यामध्ये पाणी लावलंय पहा, असं इतकाला इतकाला लावलं, समज ह्या हिशोबाने लावले. तुम्ही पण बघा, असं एकदम सारखं, कमी जास्त कोणत्या सरीला नाही, काही नाही. अंदाजी सारखं लावलं आहे अंदाजेने, पण कमी जास्त थोडंफार इकडे तिकडे होतंय पण. हे पहा, इथपर्यंत लावलंय, या सरीपर्यंत. तिकडे त्या लिंबापासून तर फार इथपर्यंत. चला, तुम्हाला मोटरीचं पाणी पण दाखवतो. आता सध्या विहिरीला फुल पाणी, त्याच्यामुळं मोटरा पण अशा फुल पाणी हाणत्यात. ते पहा मोटरचं पाणी मित्रांनो, 5 HPची मोटर आहे ही.
किती मस्त पाणी हाणते. पहिलं जुनं मॉडेल आहे, ज्या टायमाला पाण्यातल्या मोटरा निघाल्या होत्या त्या टायमाला घेतलेली मोटर ही. आणि ती मोटरचं अजून चालते. तर चला मित्रांनो, जायचं आहे आता, आऊत पण धरायचं आहे, पण एका कामावर बसून नाही जमत. आता इथं दिले पाणी लावून, आता 2-4 घंटे पाणी सहज चलत आहे, लाईट जाऊस तर. पाऊस पण कसा किती भारी, एकदम हिरवागार. थोडा आता पाण्याला आलता म्हणून थोडाफार असा सुकल्यावानी झालता. कुठं कुठं काही काही पानं असे पिवळे पडायला लागले होते, पण आता पाणी दिल्यामुळे एकदम आता एक 4-5 दिवसामध्येच हिरवागार होतोय. तर चला मग मित्रांनो, जातो तिकडं आऊत धरायला. बैल पण इथंच आहेत. बैलापाशी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. गवत, कडब्याची पेंडी ते खायला टाकलेले त्यांना भरपूर. तर जाऊन डायरेक्ट आऊत धरायचं. आऊत धरलेलं पण थोडंफार शूटिंग शूट दाखवतो तुम्हाला मी. हे पहा, किती मस्त म्हणे बसलेत. इथं एक बांधलेला आहे आणि इकडे एक आहे. तर चला, चाललो मग तिकडे आऊत धरायला. तर हे पहा मित्रांनो, बराच वेळ झालेला आलेलो इथं. आता पाळी पार त्या शेडपासून घालीत घालीत आलो पहा इकडं, घेत आलो इकडं. हे पहा, हे समोर लिंब दिसतोय तो, त्या लिंबापासून इकडं आलेलं घेत घेत आता. हे पहा, आता इकडं थोडंसं राहिले, तर म्हणलं दाखवा शूट. आता टाईम पण होत आला बराच, आता 5 वाजत आलेत. हिरी कसे चलतात मस्त आणि बैल. आणि ऊन पण लई पडायला लागले, त्याच्यामुळं बैलाची अशी लई जास्त परेशानी निघायला लागली. हे बघा, हे दमाने चलत येत. मोती हिरा. तर म्हणलं आता पाणी प्यायला उभा करावा, भरपूर दमलेत बैल पण.
बैलांना भलत्या धापा भरत्यात लई, दम भरतोय दम. तो अजून एवढं राहिलं इकडं, थोडंसं राहिले ते झालं, अर्धा तास जाईन वाटतं. 5-5:30ला तर आपलं पाळीचं होतंय. तर चला येऊ एक वेळेस पाणी पिऊन. इथं शेडमध्ये कॅन ठेवलेली. अरे पहा मित्रांनो, आलेले पाणी प्यायला शेडमध्ये. बघा, हे पाणी प्यायची कॅन आहे, याच्यामध्ये पाणी प्यायचं आहे. दुपारचा जेवणाचा डबा होता. हे पहा मित्रांनो, किती गरमत आहे, किती बनल भिजले सारं, घामाने भिजली सारी पूर्ण. पहा, सारा अंगावर घाम चमकतोय. जेवढं पाणी पितो तेवढं बाहेर निघतं घामातून. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट शेवटलाच. आता राहिले थोडंसंच राहिलेलं आहे पाळीचं, काही एक अर्धा तासात होऊन जाईल. तर हे पहा मित्रांनो, बैल सोडले जातात चाराला. बैल पण मस्त चरतात, एकदम मोठाला चारा झालेला असा. तर कडीला काय झालं, सरकी लावायच्या टायमाला पाणी साचलेलं होतं, तर तिथं बरेच दिवस पाणी साचलेलं राहिलं, त्याच्यामुळे तिथं काय सरकी लावण्यात आली नाही. त्याच्यामुळे असं मस्त एकदम बांधाच्या कडीने इथं रानामध्ये मस्त आणि चरायला झाले एकदम मोठाला गवत, मस्त मजा आणि खातेत. बांधावर तर साऱ्या त्या येडा बाबळाच उगायल्यात. इकडे ह्या वड्याने टोटल त्याच येडा बाबळ्याच आहे सर. तिथं खाली एक मोठा वडा आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करीत जा मित्रांनो, लाईक करीत जा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरत जाऊ नका मित्रांनो. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.